श्री शिवाय नमस्तुभ्यं. हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये देवादिदेव महादेवांचे भक्त छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे पुत्र संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले, काय घडले मृत्यूनंतर हेच पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. स्वतः शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज शिवभक्त होते. आज आपण त्यांचे मृत्यूनंतरचे शिवभक्ताचे शंभूराजेचे मृत्यूनंतरची कथा ऐकणार आहोत. ही कथा पूर्ण ऐकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. बघा, शंभूराजे शिवभक्त होते, शूरवीर होते. भगवान शिवाचा आणि माता जगदंबेचा वरदहस्त त्यांच्या डोक्यावरती होता. चल आज आपण त्यांची मृत्यूनंतरची कथा ऐकणार आहोत. चला तर मग बघूयात. 11 मार्च 1689चा तो काळा दिवस. त्या औरंग्याने वळऊ तुळापूर येथे संभाजी राजांना हलहल करून ठार मारले. आधी त्या औरंग्याने शंभूराजाचे डोळे काढले होते, जीभ छाटली, संपूर्ण शरीराची कातडी सोलून काढली, त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला. त्यानंतर त्यांना राजाचं एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेनुसार त्यांचे ते तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला. आत्तापर्यंत राजाचं शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजाचा तो तुकडे झालेला देह आपल्यात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय तुटत होते. राजाचं ते शौर्याने भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळत होतं. त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे भीमा इंद्रायणीचं पाणी देखील ठरवत होतं. आपल्या शंभूराजाचा देह विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये पडलेला होता. इतका शूर राजा आपण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्याने तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडला होता की कोणी जर का शंभूराजाच्या शरीराला हात लावला तर त्याने देखील तेच हाल होतील जे राजाचे झाले. औरंग्याने दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू सृष्टी देखील वरून पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवनदान केलं त्याच्यासाठी पुढे व्हा असे जणू आव्हान करत होती. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते. पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचे काम करत असे. नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जमाती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला रक्ताने माखलेली तुकडे काठी पडलेली दिसले. तिला प्रथमतः कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजाचे आहेत. तिला असं वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतड्याचं तिच्या हाती आलं. तेव्हा तिने ओरडून म्हटलं की माणसांना साऱ्या राजा सोडल्या आता अशी लाजा सोडल्या, आता अशी आतडे देखील पाण्यामध्ये सोडायला लागले. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाल म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी महाराजांचे आहेत. काल औरंग्याने राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथे जाऊ नकोस, नाहीतर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. आपल्या संभाजी महाराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागले. तशीच उठली आणि गावाकडे पळाली. ती दामाजी पाटलांच्या वाड्यात आली. आता सर्व शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले. आपल्या राजाची अवस्था अशी पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. प्रत्येकजण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. हे असं नदीकिनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलं आहोत, या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे. गोरखनाथाचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेल्या गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं बोलणं खरं आहे. आपल्या शिवाजीराजांनी आपल्यावरती, आपल्या मुलाबाळावरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आतडंही कोथळा गाव शिवाराचा बाहेर पडावा आणि आपण मात्र मूक घेऊन गप्प बसावं हे शोभून नाही दिसत. तेव्हा तिथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणता ते खरे आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवतालची 4-5 लाख मुघल सैनिकाचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. रक्त मासाला कोणी शिवू नये असे त्यांनी फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यावा? हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले. भाकर खाऊन सगळेजण परत झोपले होते. तशी कुणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनाने पक्कं केलं होतं.
ती सरळ पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना गोळा केलं. शिवाजी राजे आणि संभाजी राजाविषयी गोष्टी काढून ती एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागली. राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हे हेलावून गेलं होतं. असे बोलता बोलता रात्र झाली, पण कोणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हता. आपण काहीतरी केलं पाहिजे की एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीने मंदिरातील गोरख बोलावून घेतलं. हे सारं पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला. थोड्या वेळाने बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणलं आणि त्यांना अग्नी दिले तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय? गाव जाईल इतकंच ना. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आज आग संचारली. तेव्हा गोरखनाथ बुवा देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारे एखादं बेवारस शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती मिळाली पाहिजे असे शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंदाने आवाज दिला आणि सांगितले की इथे तर आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडले आहेत. आम्ही मात्र सगळे नर्मदासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत. ज्या राजाने आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी सळसळली. चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ. सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर काळोख होता. पण त्यावेळी त्या सर्व लेकीच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा अगलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला. आता मध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले. तो आपल्या पत्नीस म्हणाला, कारभारीणबाई, हे काय चालवले? बादशहाच्या हे लक्षात आलं तर काय होईल हे कळते का तुम्हाला? तेव्हा पाटलीण म्हणाली, माझ्या शिवाजी राजांच्या लेकरांचं मांस घरी गिदड्यांना देण्या परिस्थिती आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचं गाव, तुमचं घर, निघतो आम्ही. पाटलीन रागाने वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वळू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली. त्यांची पावला नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सर्वत्र अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागे पाहिले तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होते. त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक झोपी गेले होते. सर्व गावकरी एकदा नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी पुढचा तुला पेटवला. मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले. राजाचे कान, बोटे, हात, हाताचे तुकडे असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपले डोक्याचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजाचे येथील मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारात अंधारात मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कोणी शेणकोट आणलं, कोणी लाकूड फाटा आणला. धरणीची सर्व तयारी झाली, पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला. राजाची चित्त रचायची कोणाच्या जागेत? सामाजिक पाटील तर आपल्या सारा जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते, पण जमीन ही पोटभर अंतरावर होती. त्या जागेतून बादशहाचा तह देखील अगदी जवळच होता. बाकीची जमीन मालक आपल्या जमिनीसाठी देखील देणारे घाबरले होते. सर्व गाव एकमेकांना कुजबुजत होता. लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गाव शिवारा जवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केला आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. येथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशाच्या लोकांचे संकट आलं तर आम्ही कुठेतरी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुबऱ्या घालणारा राजा आहे. अंधाराला आपला शंभूराजा हे आम्ही विसरू शकत नाही. मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचले गेले. बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या पोरांना तिथे उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच कळवा. गोपनीय या दगडाने प्राण गेला तरी चालेल, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये असे फरमान दिले. गोरखनाथ बुवाने बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. ते ज्वाला त्या काळाकुठे असणारा भेदू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया रडत होत्या. लोक गुरासारखे हंबरडा फुटत होते. रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठून आला रे पाखरा, अरे शंभूराजा, अरे शंभूराजा. सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता बुजवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावली. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली. ती गोविंद महार म्हणजेच रायाप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईची राधा ही पाटलीण. त्या गावातील लोकांचे आणि गोविंद महाराज यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मरणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले. हर हर महादेव. जय तुळजाभवानी, जय जिजाऊ, जय शंभूराजे. धन्यवाद.